नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचे जंगी मैदान बडेबाबा केसरी दोन हजार पंचवीस त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी निमसोडकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे वीस तारीख ओपन मैदान निमसोडकरांचं. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ निमसोडकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ वीस तारीख ओपन मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, हे जुनं पारंपरिक मैदान आहे बडेबाबाचं, कसं कसं नियोजन आहे यंदा?
चालू वर्षी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बडेबाबा केसरी या नावाने जे आपलं मैदान चालू असतं ते नेहमीप्रमाणे होईल. शासनाच्या किंवा बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्यानुसार हे पारदर्शकपणे मैदान होईल, कुणावरही अन्याय केला जाणार नाही आणि जी बक्षिसाची रक्कम आहे ते अगदी रितसर प्रत्येकाला मिळेल याची काळजी घेतली जाईल. यात्रा कमिटी त्याची पूर्णपणे काळजी घेईल.
नक्कीच. अं, मैदानात अं, गाडी कमी जास्त आली, आपली बक्षीस रितसर दिली जाणार का?
एकदम अगदी पारदर्शक पद्धतीनं सगळ्याच्या समक्षच ते पाहिलं जाईल आणि पंचाचा निर्णय असेल तो सर्वांनी मान्य करावाच लागेल.
नक्कीच. अं, ब मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार का?
हा, पूर्णपणे नियमानुसार होईल आणि कुठल्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही मैदानात.
ओळख वशिला काय?
ओळख वशिला वगैरे या मैदानात अजिबात चालत नाही. हे अगदी रितसर एकदम पारदर्शकपणे चालणारं मैदान आहे.
नक्कीच. अं, आपल्या मैदानामध्ये आता ऑनलाईन नोंदणी कधीपासून सुरू आहे मैदानची?
ऑनलाईन ऑलरेडी अकरा तारखेपासून सुरू झालेलं आहे, ते एकोणीसला शेवटपर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत आहे.
बर. नक्कीच. मित्रांनो, ओपन मैदान वीस तारखेला निमसोडकरांचं, त्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली अकरा तारखेपासून, आज तेरा तारीख आहे. तर जे बैलगाडी मालक अजून ऑनलाईन नोंदणी करायचे आहेत त्या सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. अं, फाटी तुम्हाला माहिती आहे निमसोडची, आणि निमसोड फाटीचं वैशिष्ट्य म्हणाल तर आतापर्यंत आपण बघितलं की गाडी कमी येऊ, पन्नास येऊ, शंभर येऊ, दीडशे, दोनशे काय पण येऊ द्या, इथे एक रुपया कमी दिला जात नाही. आणि त्यात त्यात आता वीस तारखेला अं, सात बक्षीस आहेत आणि क्वार्टर फायनल सुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळं जवळजवळ चौदा बैलगाडी, मग चौदा दोन्ही अठ्ठावीस बैल गुलालात राहणार आहेत वीस तारखेला. एक आगळं वेगळं नियोजन असतं निमसोडकरांचं आणि त्यात म्हणजे रितसर आणि पारदर्शकपणा की कुठल्या प्रकारे ओळख वशिला नाही. तर बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकांनी सर्वांनी बहुसंख्येने यावं आणि मैदान यशस्वी करावं.
नक्कीच. साधारणतः आपला पल्ला किती फूट आहे पाठीचा?
साडेआठशे
साडेआठशे फुटाचा आहे.
साडेआठशे फूट पडलाय मित्रांनो. नेहमीच राहणार आता पण निमसोडचं माहिती आहे सगळ्यांना. पुढं थांबायला पण काय अडचण नाही. अं, पुढं म्हणजे वावर मोकळे आहेत, त्यामुळे कुठल्या प्रकारे अडचण येत नाही. आणि अं, बैलांना सुद्धा इथं बांधायला आजूबाजूला भरपूर ज- जागा असल्यामुळे कुठल्याही प्रकारे अडचण येत नाही. ऑनलाईन नोंदणी सुरू आहे, ऑनलाईन नोंदणी करा. बरं, आपल्याला खाली सुट्टीला क- पट्टी वगैरे कॅमेरा असणार का?
दोन्हीकडे कॅमेरे आहेत, ते कुठलीही त्रुटी राखली जाणार नाही, ती पूर्णपणे जबाबदारी घेतली जाईल.
नक्कीच. थोडक्यात आपल्या रोजच्या मैदानात जे नियम लागू आहेत त्या प्रकारे सगळं इथं लागू आलेलं आहे. म्हणजे बॅरिगेटिंग असेल, आता बॅरिगेटिंग लागलेलं आहे मित्रांनो. अं, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथे कॅमेरा असेल, त्यामुळं कुठल्याही प्रकारे अं, नियमाचं उल्लंघन नाही. जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाचे नियम आहेत त्या नियमानुसार मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आपल्यासोबत अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका कार्याध्यक्ष पैलवान तुषार माने आहेत. पैलवानांच्याकडून थोडं जाणून घेऊ. पैलवान नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आता निमसोड तुमचं मासूर म्हणजे शिवदडीचा संबंध आहे, रोजचं येणं जाणं आहे आणि प्रत्येक मैदानामध्ये तुमचं सहकार्य असतं निमसोडकरांना. काय सांगाल वीस तारखेबद्दल, काय सांगाल मैदान?
हे आता येणाऱ्या वीस तारखेला बडेबाबा केसरी म्हणून निमसोडकरांचं भव्य दिव्य मैदान आहे, ओपनचं मैदान आहे. मैदान रितसर आणि रास्त होतं निमसोडचं मैदान हे समजायला माहितच आहे आपल्याला.
बरोबर.
बरं, फाटी चांगली आहे, फाटी बी माहित आहे बरं, म्हणजे इथं दोन चार मैदान झालेली आहे ती पहिली पण मैदान रेग्युलर होत असते ती, पुढं थांबायला अडचण नाही, खाली सुट्टीला काय अडचण नाही.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे?
बैलगाडी मालकांना काही एकच विनंती आहे की बाबा चांगली जिथं पारदर्शक मैदान होते ती रितसर बक्षीस असते ती. आज हिनी क्वार्टर फायनल ठेवलाय, आज अं, सात बक्षीस ठेवून तिने क्वार्टर फायनल ठेवलाय, म्हणजे आपल्या चौदा बैल जोड्या इथं गुलालात राहणार आहे त्या.
हो. नक्कीच.
त्यामुळं बैलगाडी मालकांनी हीच विनंती असणार की अशा मैदानासनी बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्त सा- प्रतिसाद दिला पाहिजे.
नक्कीच. आणि यात्रेचे मैदान असल्यामुळं यात्रेचे मैदान मित्रांनो टिकली तर बैलगाडी शर्यत टिकून राहणार आहे.
यात्रेची मैदानांनी.
आणि यात्रेच्या मैदानाचं वैशिष्ट्य असं असतं की कुठल्याही यात्रेच्या गावच्या बघा मैदानामध्ये गाड्यांची संख्या बघितली जात नाही, तर तिथं बैलगाडी मालकांना योग्य नाही आणि योग्य बक्षीस दिलं जातं. जिथं बॅनरवर जेवढी बक्षीस आहेत ते बक्षीस तिथं दिले जातात. का तर हे गावाचं मैदान असतं, त्यामुळे गावातल्या लोकांचा एकच हेतू असतो की आपल्या गावचं नाव, देवाचं नाव हे कायम चांगलं चालत राहावं, त्या अनुषंगानं मैदान आहे. तर ऑनलाईन नोंदणी प्रथमतः करून घ्या, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट काढता येतील. आणि अं, बाकी तर आपल्याला नियम माहिती आहेत, लॉट वगैरे ग्रुपला पडतात. बाकीच्या ज्या काय आणि मैदानामध्ये ज्या काही तर अडचण नाही कुठं फाटीला काय, आपण आता ह्याच्यावरती बरेच मोठे मोठे मैदान पण झाले आहेत, त्यामुळं बिनधास्तपणे वीस तारखेला या अशी मी पण विनंती करतो. गणेश, काय सांगशील अं, मैदाना वीस तारखेला कसं नियोजन?
अ, मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप असं आहे की प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख दहा हजार एक लाख एक हजार रुपये आहे.
बर.
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एकाहत्तर हजार ए- एक एकाहत्तर हजार रुपये.
बर.
तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, चतुर्थ पस्तीस हजार रुपये, पंचम पंचवीस हजार रुपये, सहावं पंधरा हजार रुपये आणि सातवं अकरा हजार रुपये.
नक्कीच.
तसेच क्वार्टर फायनल पण आहे आज. क्वार्टर क्वार्टर फायनलचं बक्षीस आहे ए प्रथम क्रमांकाचं दहा हजार रुपये, दुसरं अं, नऊ हजार रुपये, तृतीय आठ हजार रुपये, चतुर्थ सात हजार रुपये, पंचम सहा हजार रुपये, सात सहावं पाच हजार आणि सातवं चार हजार रुपये.
नक्कीच.
आणि क्वार्टर फायनलचा हा फेरा आहे ना अं, पळवूनच बक्षीस दिलं जाईल.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे थोडक्यात आता सेमीला आपण बघतो, जी गाडी दोन नंबरला उतरते किंवा टाका टाके थोडी उतरते त्यांनाही कुठंतरी मान सन्मान गुलाल मिळावा या अनुषंगानं कमिटीने एक निर्णय घेतला आणि बक्षीस सुद्धा क्वार्टर फायनल चांगले ठेवले, दहा नऊ आठ सात पाच चार. म्हणजे दोन नंबराची गाडी उतरते त्यांचा सुद्धा रितसरच फेरा पळणार क्वार्टर फायनलचा. त्यात जो एक नंबर करेल त्याला दहा हजार, दोन करेल त्याला त्या आपल्या नियमाप्रमाणे. पण तो क्वार्टर फायनल असं नाही की सेमी झाले क्वार्टर फायनल वाटण्यात येणार नाही, वाटला जाणार नाही, त्याचा सुद्धा एक क्वार्टर फायनलचा फेरा होणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकाने मोठ्या संख्येने उपस्थित राहून निमसोड मैदानात शोभा वाढवा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बडेबाबाच्या नावाने चांग भलं.
सांग भलं.